हे बघा, हिरव्या मिरच्याचं लोणचं आहे, खूप खूप छान लागतं आणि टेस्टसुद्धा भारी आहे, गावरान पद्धतीचं आहे हे. नक्की एकदा ट्राय करून बघा, व्यवस्थित सगळं व्यवस्थित आहे, नक्की ट्राय करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मिरच्याचं लोणचं दाखवणार आहे. हे बघा, हिरवी मिरची घ्यायची आपल्याला, ते पण निब्बरमध्ये, आणि व्यवस्थित घ्यायचं, तर आपल्याला तिखट बिलकुल नाही. आणि याचे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि उभे काप करून घ्यायचे. एक दिवस तसंच ठेवायचं, आपल्याला सुकू द्यायचं सगळं. आणि लिंब पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, लिंबाने पण चव लागते, त्याच्यामुळे नक्की बघा. स्वच्छ धुतलेले आहेत मी. आता बघा उभे कसे मी चिरून घेणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, मस्त आपल्याला पूर्ण उभे चिरून घ्यायची मिरची अशा पद्धतीनं, आणि खूप टेस्टी लागते, हे नक्की ट्राय करून बघा. आता पूर्ण मिरच्या मी अशाच उभ्या कापून घेणार आहे. हे बघू शकता, आता मी पूर्ण उभे काप करून घेतलेले आहेत मिरचीचे. आता त्याच्यानंतर आपल्याला मस्त सुकायला ठेवायचं आहे एक दिवस पूर्ण. तुम्हाला गच्चीवर ठेवायचं, गच्चीवर घरामध्ये पण ठेवू शकता, असं काही हरकत नाही. हे बघा, एक दिवस मस्त सुकू दिल्या मिरच्या मी. आणि आता बघा तुम्हाला सांगते, लसण अख्खा घ्यायचा आहे आपल्याला. हे लसण दहा बारा काकुळ्या घ्यायच्या आहेत आणि मोहरी घ्यायची आपल्याला. हे बघू शकता, मोहरीसुद्धा घ्यायची आपल्याला. आणि तेलसुद्धा मी कडून घेतलेलं आहे आणि थंड करायला ठेवलेलं आहे. मिक्सरमधून आपल्याला छान बारीक करून घ्यायची आहे मोहरी. आणि तेल छोट्या वाटीनं घेऊ शकता तुम्ही, जास्त मोठं नाही घ्यायचं. आपल्याला पाव किलो मिरची असल्यामुळे पाव किलो एक वाटी छोटी घ्यायची आहे आपल्याला. हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे आता. हे बघा, मोहरी व्यवस्थित झालेली आहे आपली. हे बघू शकता, असं वाटण करून घ्यायचं आता. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण कोरडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिरची ॲड करायची आहे. पूर्ण मिरची ॲड करून त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद छान टाकून घ्यायची आणि मीठ टाकायचं अगोदर, छान मस्त मीठ टाकून घ्यायचं. आणि डाळ आपली वाटलेली ही पण टाकायची आहे. चांगलं मिश्रण करायचं आता व्यवस्थित. आता याच्यानंतर आपल्याला मस्त असंच ठेवायचं आणि लिंब छान कापून घ्यायचे. याला बिलकुल पाण्याचं बिलकुल वापर नाही करायचा, स्वच्छ एकदम हे करायचं आणि मस्त असे काप करून घ्यायचे.
हे बघा, मी मस्त मोठाले छान काप करून घेतलेले आहेत आणि दोनच लिंब टाकलेले आहेत, मोठे मोठे आहे म्हणून. त्याच्यानंतर आपल्याला मस्त हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित त्या मिरच्यामध्ये मीठ आणि हे अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे थंड करून. आता याच्यानंतर आपल्याला अख्खा लसण आणि लिंबसुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला हे. आता हे बघा छान मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे ना डब्यामध्ये किंवा काचाच्या भरणीमध्ये हे मिक्स करून ठेवायचं आहे. आता हे बघू शकता मी हे याच्यामध्ये सगळं टाकून ठेवणार आहे, मग तेल टाकणार आहे याच्यामध्ये. हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे व्यवस्थित सगळीकडं. पूर्ण डाळ अख्खी टाकायची बरं का. आता याच्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघू शकता तेल टाकायला मी. हे बघू शकता आता मस्त आपल्याला त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून ठेवलेलं आहे मी. आता हे छान मुरू द्यायचं आपल्याला आणि ते नक्की असं ट्राय करा. मस्त आपल्याला झाकण फिट करून छान ठेवायचं आहे. बिलकुल काहीच खराब होत नाही. बिलकुल तुम्ही मिरच्याचं लोणचं करून बघा, खूप टेस्टीसुद्धा लागतं. आवडलं लाईक शेअर बी करा. मी हे बघू शकता आता हे मिरच्याचं लोणचं आपलं किती छान झालेलं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे, एकदम परफेक्ट. तुम्ही बघू शकता खूपच छान लागतं खायलासुद्धा आणि मस्त बघू शकता व्यवस्थित तेल पण व्यवस्थित पडलं, सगळं व्यवस्थित आहे आणि चव पण खूप भारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे लोणचं.